रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सुरमुनि समय प्रभु देखी माया नाथ अति कौतुक करयो, देखी परस्पर राम करी संग्राम रिपुदल धरि मरयो. राम राम कही तनु तजई पावई पद निर्वाण करी उपाय रिपु मारे क्षण मऊ कृपा निधान.
बोलिए रामचंद्र भगवान की.
14,000 सेना समेत खरदूषण का नाश. शूर्पणखा घबरा के चले गई लंका में. रावण नृत्यशाला में बैठा था, नृत्यांगनाएं नाच रही, बाजे बज रही, गंधर्व गा रहे. रात के 9 बजे थे, लंका की बात, तो रावण ने 90 ली थी. 90 समजते का? फुकट जन्म आहे तुमचा. शूर्पणखा गेट पर खड़ी, रावण बैठा है, नृत्यांगनाएं नाच रही, बाजे बज रही, गंधर्व गा रहे, खुशी में बजा. शराब पी के झूम रहा था, झूम बराबर. ये बात है, ये लंका की बात. रावण की नृत्यशाला. बाजाई ताल पखावज वीणा, नृत्य करई अप्सरा प्रवीणा, रंभादिक सुर नारी नबीना, सकल संसार कला प्रवीणा, करई गान बहुतान तरंगा, बहुविधि क्रीडई पाणी पतंगा. ए रावण, शूर्पणखा को गुस्सा आया, बंद करो. मग रावणाची उतरली, माझ्या ऑर्डर शिवाय प्रोग्राम कोणी थांबवला? लक्ष गेलं दीदी, दीदी गेटवर. क्या हुआ दीदी? हे माई, हे भाई, दो लड़के इस दंडक वन में आए, संग नारी सुकुमारी सीता कुमारी को लाए. ना गहा मैं उधर उछल पड़ी, उस नारी से मिलना चाहा तो पल भर में बड़े तपस्वी ने मुझे से छल करना चाहा. उस तपस्वी को तूने मेरा नाम क्यों नहीं बताया? बताया. क्या हुआ? तेरा नाम सुनते उसने मुझको दी गाली, कान मेरी काट डाली, नाक मेरी कतर डाली, मेरी नाक गई सो गई, तेरी नाक बचा भैया, जगत में ऊंची नाक नहीं तो नकटा नाम धरा भैया. आगे क्या हुआ? अरे खरदूषण के पास गई, फिर 14,000 सेना समेत अकेले राजकुमार ने सभी का नाश. खरदूषण मर गए. अरे उनके पास ये एक सुंदरी है, तेरी मंदोदरी भी उतनी सुंदर नहीं है. हे शेवटचं अकेल वतलं दीदीनं.
जा बहन. रावण सकाळी उठला आपलं आणि मारीच मामाकडे आला. मामा कोण? मारीच मामा. आणि मामाला नमस्कार केला. नमस्कार केल्याबरोबर मामा हादरला. काहीचा नमस्कार समजायचा आपलं मरण जवळ आलं. नवणी निचकी अतिदुःखदाय जिमे अंकुश धनु उरक बिलाई. साप, अंकुश, मांजर, धनुष्य हे चार. धनुष्याला दोरी गुंडाळून ठेवून द्या कोपऱ्यात, धोका नाही. पण धनुष्यावर बाण लावून दोरी ओढली आणि वाकला की समजायचं ज्याच्यावर जाईल ते मरतं. याची नम्रता त्याचा प्राण. अंकुश नम्र झाला, हत्तीला थांबावं लागतं. सापानं फणा उगारला तर धोका नाही, त्याला तोंडच उघडता येत नाही, फक्त जीभ काढू शकते साप. फणा उगारला दंश नाही करत. त्यानं फणा टाकला आणि अशी दोन वेळा मान करून जीभ काढली, समजा तयारी दंशाची आहे. तसं मांजर सरळ रस्त्यानं जाऊ लागलं तर मांजर येड्या बाबळीतले उंदर हसू हसू गप्पा मारतात. जाऊ दे जाऊ दे, ते कास्तीला चाललं. त्या मांजराला उंदरं घाबरत नाही. जे मांजर दबा धरून बसतं, कान पाडतं, वाकडं बघतं, इतकं मांजर नम्र झालं की उंदरानं समजायचं मेलं. तसं 33 करोड देवताच्या बंदीखान्यात तो नमस्कार करतो. रावण हादरला. काय तुमच्याकडे आलो मामा, मला मदत पाहिजे. काय मदत? ते दोन राजकुमार आले, त्याच्यासोबत एक सुंदरी, ते मला चोरून आणायची आहे. तुम्ही सोन्याचं हरिण व्हा, मी साधूचा वेश धारण करतो, तिला चोरून आणायचं आहे. रावण उठला. ते राम लक्ष्मण म्हणता का तुम्ही दोघं राजकुमार? हा राम लक्ष्मण. तुम्ही म्हटलं त्यांना? नाही. तुम्हाला कसं माहीत? आमच्या दिदीनं बघितलं. कोण दिदी? शूर्पणखा दिदी. तिला कसं माहीत? तिला चांगलं कळलं मामा, म्हणजे नाक न कान गेलं तिचं. अरे मग तासू नाथ बैरुणई कीजे, त्यांच्यासोबत वैर करू नका. मी अनुभव घेतला होता. यज्ञ विध्वंस करायला गेलो तेव्हा दोन भाऊ 15च वर्षाचे होते. एकानं मारला बिना टोकाचा बाण, येऊन पडलो बिन तिकीट इथं. गुरुदेव के भांति उपदेश दे रहा है क्या बे मामा, अगर तू सुवर्ण मृग नहीं बनेगा तो मैं आपको या मार डालूंगा. आता मामा हादरला. मामानं विचार केला, सोन्याचं हरिण होऊन जातो तर रामचंद्र मारणार, नाही होत म्हणतो तर रावण मारणार, म्हणजे मरण फायनल आहे. फक्त मरायचं कुठं एवढं ठरवायचं आहे. प्रपंच करून मरायचं, अरे प्रपंच करा तरी मरण आहे, परमार्थ करा तरी मरण आहे. मग जन्मचा जन्म संसार करूनच मेल्यापेक्षा उरलेले 2 दिवस रामायण ऐकून मेलेलं काय वाईट. निर्णय मारीची सारखा घ्यायचा आहे. कोणी लोहाऱ्यात असल मारीची तर सांगा त्यांना, लेका 2च दिवस आहे म्हणा आणि मरण फायनल झालं म्हणा. फक्त ठरवायचं म्हणा रावणाच्या हातून का रामाच्या.
आणि 9 लोकांसोबत विरोध करू नये. शस्त्री मर्मी प्रभू षड्ढनी कवी वैद्य मानस गुणी, हे 9 लोक यांच्यासोबत विरोध करायचा नसतो. म्हणून आता एवढा वेळ आपल्याकडे नाही. हा ठीक आहे, ठीक आहे म्हटलं की समजून घेणे. तयार झाला. आता हे नीट ऐका बरे का. हे कशासाठी ऐका म्हणतो मी, काही संबंध नसलेले लोक आमच्या संस्कृतीवर तोंडसुख घेतात, काही कारण नाही. त्यांच्या वाचून आमच्या परमार्थाचं, आमच्या देवाधर्माचं काही नडलं नाही, पण ते रिकाम टेकडे, पण त्याची खूप मोठी प्रतिष्ठा असते असंही नाही. वल सरपण पेटत नाही त्याच्या घरात, येड्या बाबळीचं ते धुरानं भरलेलं घर, बायको फुंकर घालून वैतागलीन, 2 लेकरं जेवायला मागतात, याची पॅन्ट फाटलेलीच असते, झोकांड्या खात जातन दारापुढे झाला स्वयंपाक, तिकडे काय तोंड कर काय तोंड्या, बायको म्हणते. बाहेर येतं एका येणाऱ्याला उसना तंबाखू मागतं, जाणाऱ्याला उसना चुना, उसण्या तंबाखूला उसना चुना मळून म्हणतं इथं तुमच्या रामाचं चुकलं म्हणतं. अरे तुला चुना देईना कोणी येड्या बाबळीजवळ, हा? आणि ती पॅन्ट फाटली ना 15 दिवस झाले, तेवढी शिवून घे ना, कशाला आमच्या रामावर लोटसुख घेतो? हा, तिकडे का ओलं सरपण पेटत नाही घरात न इथं रामाचं चुकलं. कोण? उष्ण्या चुन्यावालं. काय सांगता तुम्ही, सीता चोरून नेली, 6 महिने होती, आणली रामानं, स्वीकारली, तिला म्हणता देवी, याला म्हणता देव, हे फाटक्या पॅन्टवालं. म्हणून हे नीट ऐका, लक्षपूर्वक ऐका. आता 5 मिनिट घेतो. दोहा क्रमांक 23, अरण्यकांड. लक्ष्मण गये बनई जब लेन मूलफल कंद जनक शासन बोले बेहसी कृपा सुकृंद. दोघच होते, सीता आणि राम. सीते, आता नाटकाची सुरुवात आहे, तुम्हाला सहकार्य कर. काय करू? अग्नित निवास कर, मायावी रूपात माझ्यासोबत राहा. नीट ऐका. सुनव प्रियाव्रत रुचिर सुचला मै कचुकर ललित नरलीला तुम पवकम करनिवासा. अग्नित वास्तव्य कर, जवलगे करी निशाचरणासा. खरी सीता अग्नित सामावली, निज प्रतिबिंब राखित सीता. आणि मायावी सीता श्रीरामासोबत आहे. तैसे रूप सुविनीता लक्ष्मण यह मर्मनई जाना जो कछु चरित्र रचा भगवाना. बालाजी भाऊ, 14 वर्षे जो लक्ष्मण सोबत आहे त्याला नाही कळलं ही सीता मायावी आहे का असली आहे लेका उसण्या चुन्यावाल्या. हा ना, कोणी उठत.
म्हणून अग्नि परीक्षा नाही, रावण मरेपर्यंत सीताचा निवासच अग्नीत आहे. मग खरी सीता प्राप्त करून घेतली अग्नीतून, तोपर्यंत निवास तुम पवक महकर निवासा. आता एक लक्षात घ्या, खरी सीता चोरून न्यायची हिंमत आहे का रावणाची? मी असं विचारतो, का प्रतिज्ञा केली ही? नीट आहे का? का प्रतिज्ञा केली? याचं कारण 10,000 पहिलवान लागले धनुष्य ओढत आणायला. ते धनुष्याची पूजा करायचे, जनक राजन सारवायची सीता आणि तिच्या मैत्रिणी, 9 वर्षाची सीता आहे. एक दिवस पूजेला आले आणि खाली सारवलेलं दिसलं. आता उचलल्याशिवाय सारवता येईल का? 10,000 पहिलवान तर ओढायला लागतात. धक्का बसला, पूजेचं ताट ठेवलं, बसले खाली. जनकजीनं आवाज दिला, जानकी आ पिताजी इधर आओ बेटी. आली. धनुष के नीचे गोबर का लेप किसने लगाया? मैंने. क्यों? आजू बाजू गोबर का लेप लगाते थे पिताजी, नीचे का कुड़ाई रहता तो मैं यहाँ नीचे भी गोबर का लेप लगा दिया. तूने कैसे लगाया बेटी? जवळ आली, 9च वर्षाची आहे, डाव्या हातानं उचललं धनुष्य आणि उजवा हात खाली घालून सारवून दाखवलं. ऐसा गोबर लगाया पिताजी. मायच्या पुढे लेकरू रडतं तसा राजा जनक सीतेला हात जोडू जोडू रडला. जाओ बेटी, मैंने पहचाना नहीं, तू दुनिया की माँ है, मेरी बेटी बन के आई है. धक्का बसला की बाप रे, जे धनुष्य 10,000 पहिलवान लागतात ओढायला ते माझी सीता डाव्या हातानं उचलते. आता ही कोणालाही देऊन चालणार नाही, हिला नवरदेव कोण शोभल? जे धनुष्य डाव्या हातानं सीता उचलते ते धनुष्य उचलून त्याच्यावर बाण लावल तो माझ्या लेकीला नवरदेव शोभल. म्हणून ही प्रतिज्ञा लक्षात घ्या. आता रावण एक दिवस आला होता, त्यानं धनुष्य उचलायचा प्रयत्न केला, छातीवर घेऊन पडला. पाटील घरी गेल्यावर तिरपं डोकं चालवा. घरी गेल्यावर जे धनुष्य रावणानं उचलत नाही ते धनुष्य सीता डाव्या हातानं उचलते. ती सीता रावणाच्या बापानं उचलल का? घरी गेल्यावर तिरपं डोकं चालवा. म्हणून ही मायावी खरी तर आता अग्नीत आहे. पवकम कर निवास. दुसरं एक कारण सांगतो, 13 वर्षाच्या वनवासात हरण बघितले नाही. हरणाकडे लक्ष कोणाचं गेलं पाहिजे? क्षत्रियाचं का महिलांचं? 13 वर्षात दाखवलं नाही, आजचं हरिण सीतेने दाखवलं. हिरण मार्के लाव का? आज दोघाची जात एक आहे. आजचं हरिणही मायावीच आहे, दाखवणारी सीताही मायावीच आहे. मायावीचं लक्ष मायावीवर. लखन जा तुम्हारी भाभी चाहती हिरण मार के लाव, गेला नसता. स्वतःच का गेले? नाटक होता ना, नाटक. दुसरं एक बारकावा सांगतो, बारकावा. लक्ष्मण वैराग्य आहे, राम ज्ञान आहे, हरिण सोन्याचं आहे. बरं का? स्वतः राम का गेले? रामाला सांगायचं आहे वैराग्य सोन्यामागं लागत नाही, जर पळालं तर त्याला वैराग्य कोणी म्हणत नाही. म्हणून लक्ष्मण वैराग्य घरी ठेवलं आणि स्वतःला ज्ञानी म्हणणारे सोन्यामागं पळतात, म्हणून ज्ञान धावलं हरणामागं. एक दुसरं कारण आहे, ज्ञान तलवार आहे, वैराग्य ढाल आहे. ढालीचं काय काम आहे पाटील? संरक्षण. तलवारीचं आक्रमण. म्हणून हरिण मारायला तलवार, सीता रक्षणाला ढाल, वैराग्य. बस, जाऊ दे, हे वाढत चाललं आपला कार्यक्रम कुठून चाललं हे असं मलाही काही सुचत नाही. काही काही महाराज लोक आले की सुचत नाही आम्हाला, होऊन जात. पण बारकावे. हं, लखन सीता को अकेले छोड़ के कहीं मत जाना. गुप्त प्रगट गुप्त प्रगट गुप्त. मारला बाण, हरिण खाली कोसळलं. खऱ्या स्वरूपात आवाज दिला त्यानं, लक्ष्मणा धाव. तिसरा मुद्दा सांगतो पाटील, आवाज वॉचमॅनला गेला पाहिजे का घरातल्याला? हा, सीताच आली बाहेर. लखन दौड़, लखन भैया तुम्हारे भैया खतरे में, आवाज आ रही? कोई आवाज नहीं आ रही भाभी. याला आवाज येत नाही ऐकून सीतेला येते का? नकलीचा नकलीला. आज आवाजही नकलीचाच आहे आणि हेही नकलीच आहे. पुन्हा दौड़ो लखन, जाओ लखन भैया. नहीं भाभी कोई खतरा नहीं. तो लाओ धनुष और बाण, सौभाग्य का रक्षण करने मैं जाते हूँ, लेकिन कान खोल वैसा नहीं है तो कहीं कहीं बेचा राम का कुछ कम ज्यादा हुआ तो जान के तुझे मिले कपट भाव से आया. बोलली का सीता अशी आजची का बोलती मायावी आहे. ढसा ढसा रडला लक्ष्मण, रेखा आखून दिली, भाभी रेखा का उल्लंघन मत करो, कोई कपट भाव से नहीं आया, मेरी माँ सुमित्रा माँ की कसम डाल के कहता हूँ, वनदेवी हो भाभी को संभालो. लक्ष्मण निघून गेला. माणसाजवळ तलवार नसली तरी चालेल, धोका संरक्षण संपल्यावर आहे. म्हणून ढाल गेल्यावर धोका झाला. आत्ता आला रावण. हा? ज्वाला उठल्या, पलीकडे बसला, त्याने आवाज दिला, भिक्षां देही भिक्षां देही भिक्षां देही. तरी नाही. बरं, आता त्याच्याच भाषेतला नाटक सांगतो बरं का महाराज मंडळी. हे माई मुझको भिक्षा दे मर्तबा रयला, तेरा भगवान तुझे जीता रखे सदा हो बोलबाला, तेरा तू दुनिया तू पुतो दिन भागिनी हो, भूखे को रोटी दे माई अटल सुहागिन हो. सीता माईला वाटलं बऱ्याच लांबचा साधू दिसतोय बाबा, फळाची टोपली, ते पलीकडे बसलं. अंदर आकर लो, बाहर आकर दो, अंदर आकर लो, बाहर आकर दो, मैं बाहर नहीं आऊंगी, मैं अंदर नहीं आऊंगा, मत लो मत दो, लेकिन भिखारी मत समझना, मंत्र साधु दुनिया का ज्ञान है, तुम्हारा सौभाग्य खतरे में है, लघु देवर मदद करने गए वो भी खतरे में है, भिक्षा खिलाओगी आशीर्वाद देकर दोनों को मुक्त करूंगा, नहीं खिलाओगी कमंडल का जल छोड़ के दोनों को मार डालूंगा. छोड़ जल नहीं जी तो महिला तो लाओ. आता रेखा उल्लंघन केल्यावर रावण खऱ्या स्वरूपात रथात बसवलं ना, आकाश मार्गे रथ घेऊन निघाला रावण. सीतामाई आक्रोश,
सिया को ले गया रावण बनाकर वेश जोगी का.
को ले गया रावण बनाकर वेश जोगी का।
सिया को ले गया रावण बनाकर भेष जोगी का।
सिया को ले गया रावण
बना कर
वेश जोगी का।
कराया नाश सब अपना, कराया नाश सब अपना, दीवाना हो तो ऐसा।
कराया नाश सब अपना दीवाना
हो तो ऐसा।
कराया नाश सब अपना, दीवाना हो तो ऐसा हो। कराया नाश सब अपना, दीवाना हो तो ऐसा, हो तो ऐसा, हो तो ऐसा।
सीतामाई आक्रोश, बचाव, दौडो. गीधराज सुनी आरत बाणी. हे जटायूच्या कानी शब्द गेले. आणि जटायूनं वळखलं, माझ्या मालकाची पत्नी रघुकुल तिलक नारी पहिचानी. खालून आवाज देतो जटायू, रे रे दुष्ट ठार की न होई, निर्भय चरित्र जाणे मोही. ऐकून घेत नाही. धावला जटायू, चोचीमध्ये केश डोक्याचे उचलून टाकला खाली. जिथं टाकला त्या गावाचं नाव टाकेद आहे, तालुका इगतपुरी. तुम्ही पाहिलेलं आहे. मूर्छित आला. ए सांग, तुला रामाची शपथ, मरण कशात? माझं पंखात आहे, तू सांग. माझं डाव्या पायाच्या अंगठ्यात. खोटं बोललं खरं बोललं. धावला जटायू, फोडला अंगठा, वाकला रावण, कृपाण नावाचं शस्त्र कापले दोन्ही पंख, पडला जटायू. सीतामाईला आकाशमार्गे घेऊन जातोय. ऋष्यमूक पर्वतावर 5 वानर बसले, नळनी, जामवंत, सुग्रीव, हनुमंत. सीतामाईनं आपले 3 प्रकारचे दागिने, केसातले केयूर, कानातले कुंडल, पायातले पैजण, एक गाठोडी बांधली, गाठोडी सोडली, ते सुग्रीवाच्या जवळ सुग्रीवानं सुरक्षित ठेवली. सीतामाईला अशोक वनात अशोक वृक्षाच्या खाली राक्षसिनीच्या प्रहाऱ्यामध्ये ठेवून विजयी मुद्रेनं रावण दरबारात आला. हे पुढचा हिशोब तुम्हाला कळाला.
प्रभु जय श्री रघुनाथा, कर जोरे विनव, कर जोरे विनव, प्रभु सुनमाता. ओम जय जानकी माता, तुम रघुनाथ हमारे.
प्राण पिता भ्राता प्रभु प्राण पिता भ्राता।
प्रभु तुम सजन
सजन संगाती सजन संगाती भुक्ति मुक्ति दाता।
तुम सजन संगाती भुक्ति मुक्ति दाता।
ओम जय जानकी नाथा। 84 प्रभु बंद छुड़ाओ मेटो यम त्रासा प्रभु मेटो यम त्रासा।
प्रभु निसदिन प्रभु मोहे राखो, प्रभु मोहे राखो अपने संग साथा।
दिन
ओम जय जानकी नाथा।
लक्ष्मण भरत संग चारो प्रभु संग चारो भैया।
शत्रुघ्न संग चारो भैया प्रभु
जगमग ज्योति विराजत जगमग ज्योति विराजत शोभा
जगमग शोभा गैया। ओम जय जानकी नाथा। हनुमत नाद बजावत
देवर देवगाता प्रभु देवर देवगाता।
प्रभु सुवर्ण बाल आरती कर, सुवर्ण बाल आरती कर कौशल्या माता। ओम जय जानकी नाथा।
किरीट मुकुट
कर धनुष विराजत शोभा भारी प्रभु
शोभाति प्रभु शोभाति भारी।
मणि राम दर्शन की, मणि
राम दर्शन की
पल पल बलिहारी। ओम जय जानकी नाथा। ओम जय जानकी नाथा।
ओम
जय जानकी नाथा।
गौरव
करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि।
मंदारमाला
मृगालकाये कपालमाला दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय नमः। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। बोले रामचंद्र गोपाल कृष्ण उमापति पवन सुत बोलो रे भाई। नमः पार्वती पतये। माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम संत गोरोबा काका तुळजा भवानी माता की, संत मारुती महाराज, छत्रपती शिवाजी धर्मवीर संभाजी जिजाऊ माता, भारत माता की, सद्गुरु जोग महाराज की जय.
सर्वांना विनंती आहे.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.